काही माणसं आपल्या चौकटीच्या बाहेर पडून काम करत असतात. डॉक्टर यतीन जाधव हे त्यातलंच एक व्यक्तिमत्व. पेशाने त्वचा विकार तज्ज्ञ, सामाजिक बांधिलकीचा वसा त्यांनी केव्हाच अंगीकारलाय. आपल्या शहरात वैद्यकीय पेशात त्यांनी प्रभुत्व तर मिळवलं आहेच, पण याबरोबरच आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवली आहे.
सुरुवातीला यतीन मित्रा, तुझं आधी खूप खूप अभिनंदन, कारण का इतरांसाठी तू डॉक्टर असेल, आमच्यासाठी आजही तो यतीन आहे, लहानपणाचा मित्र आमचा. खरोखर तुझ्याबद्दल आमच्या मनात कायम आदर आहे, कारण का तू जी आज जी वैद्यकीय क्षेत्रात इतकी मोठी भरारी घेतलीस, त्याचा मित्र म्हणून आम्हाला कायम अभिमान असतो आणि ह्यापुढेही राहणार. कारण का आपण लहानपणापासून जे काय एकत्र खेळलो, वाढलो, त्यामध्ये आमच्या जीवनात तुझं वेळोवेळी मार्गदर्शन हे आम्हाला कायम प्रेरणादायी आहे. यतीनबद्दल जर सांगायचं झालं, त्याच्या आई वडिलांबद्दल, त्यांच्याकडून त्यांनी प्रेरणा घेऊन आज नुसतं सामाजिक नाही, विविध क्षेत्रात तो काम करतोय. वडील गेल्यानंतर सुद्धा त्यांची चिपळूण वासियांना खंत न होता लोटी समाजावर त्याचं जे कार्य चालू आहे त्यामध्ये तो अतिशय वेळात वेळ काढून तिथं संपूर्ण लोटी समाजाचं कार्य तो सांभाळतो. त्याबद्दल नक्कीच तुझ्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो.
डॉक्टर यतीन जाधव यांनी त्यांच्या पिताश्रींच्या समाजसेवेचा वारसा जपलाय. त्यांनी सामाजिक क्षेत्रातही स्वतःला झोकून देऊन काम केलंय आणि अजूनही ते करतायत. सामान्य वाचक ते लोकमान्य टिळक स्मारक वाचनालयाचा अध्यक्ष हा साहित्य क्षेत्रातील त्यांचा प्रवास केवळ कौतुकास्पद.
याशिवाय गरीब असहाय्य मुलांसाठी काम करणारी टच या संस्थेची जबाबदारी असो, तसेच निराधार वृद्धांना आधार देणारी सांसोबत संस्था असो, डॉक्टर यतीन जाधव यांनी समर्पित भावनेनेच स्वतःकडील सुद्धा मुक्त हस्ते दिलंय.
खरं तर डॉक्टरांचा जो कार्यक्षेत्र आहे ते लोकांच्या आजारपणाशी, त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे आहे. परंतु त्यातूनही ते वेळ काढून सामाजिक बांधिलकी म्हणून या विविध क्षेत्रामध्ये काम करतायत.
त्यांच्याविषयी सांगायचं तर खरं तर ते माझे बालपणापासूनचे मित्र आहेत. लहानपणापासूनच अत्यंत हुशार, विविध स्पर्धा परीक्षेमध्ये नैपुण्य मिळवणारे. आमच्या मित्रानं लहानपणापासूनच हुशार असल्यामुळं 12वीमध्ये असं यश मिळवलं की सांगायला खूप आनंद वाटतो की केमिस्ट्री या विषयामध्ये त्यांना 100पैकी 100 गुण त्यावेळी प्राप्त झाले होते. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी आमच्या DBJ कॉलेजमध्ये एक आनंदोत्सव प्राप्त झालेला होता. केवळ आपल्या डॉक्टरी पेशामध्ये न रमता अन्य ठिकाणीसुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे. कोकण एक्सप्रेस आणि हेल्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा आदर्श पुरस्कार जो आहे तो डॉक्टर यतीन जाधव यांना मिळाल्याचं वाचनात आलं आणि अतिशय खूप आनंद झाला. आणि या आनंदामध्ये डॉक्टरांचं कार्य पुन्हा एकदा डोळ्यासमोरून गेलं आणि म्हणून या कामाबरोबरच विशेषतः सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये त्यांचा खूप जिव्हाळ्याचा संबंध आहे. विविध उपक्रमांच्या माध्यमातून आमदार सन्माननीय शेखर सर यांच्याबरोबरसुद्धा ते विविध उपक्रमांना आपली हजेरी लावत असतात, आपलं योगदान देत असतात. अशा या माझ्या अतिशय जवळच्या मित्राला या पुरस्काराच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. असे अनेक पुरस्कार त्यांना मिळावेत, यशाची शिखरे गाठावीत अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे सर्व करत असताना त्यांनी कुटुंबाची जबाबदारी आणि कौटुंबिक नातं खूप छान जपलंय. त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ वैशाली जाधव यांची या संपूर्ण सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात तेवढीच भक्कम आणि आश्वासक साथ लाभली आहे. डॉक्टर यतीन जाधव यांचा स्वभाव असा आहे की त्यांना मित्रांचा गोतावळा खूप मोठा आहे, कारण त्यांचा मृदू आणि सकारात्मक स्वभाव.
इंडियन मेडिकल असोसिएशनचे चिपळूणचे अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर यतीन जाधव यांना कोकण एक्सप्रेसचा जो पुरस्कार वितरित केला जाणार आहे, खऱ्या अर्थानं मला कोकण एक्सप्रेसच्या सर्व संचालकांना धन्यवाद दिले पाहिजेत. योग्य माणसाची आपण त्या ठिकाणी निवड केली, कारण डॉक्टर यतीन जाधवांचे आणि माझे संबंध जवळजवळ गेले 30-40 वर्षाचे त्यांच्या कुटुंबापासून आहे. त्यांचे वडीलसुद्धा एका शासकीय सेवेमध्ये होते आणि शासकीय सेवा करत असतानासुद्धा सामाजिक बांधिलकी या नात्यानं त्यांचं सार्वजनिक कामाचं योगदानसुद्धा तेवढंच होतं. आज यतीन जाधव हे चिपळूणमध्ये आणि लोट्यामध्ये तिकडे वैद्यकीय व्यवसाय जरी करत असले तरी हा वैद्यकीय व्यवसाय करत असताना समाजाची जी बांधिलकी आहे ही देखील त्यांनी कायमस्वरूपी त्यांनी ठेवलेली आहे. आणि म्हणून अनेक सार्वजनिक क्षेत्रातल्या कामामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आणि योगदान असतं. लोकमान्य टिळक वाचन मंदिराचे ते आत्ताचे विस्थापित अध्यक्ष आहेत. त्यांनी त्या संस्थेमध्ये देखील अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि करतात आहे. आणि म्हणून त्यांनी सातत्याने त्यांची फेर निवड त्या अध्यक्षपदावर केली जाते ना. ती ही जुनी संस्था आहे आणि जुन्या संस्थेमध्ये एवढा दीर्घकाळपर्यंत अध्यक्ष राहणे ही काही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून वैद्यकीय व्यवसाय सगळेच करत असतात, पण हे करत असताना सामाजिक बांधिलकीसुद्धा जे सांभाळतात त्यांचंच खरं योगदान त्या ठिकाणी मानलं पाहिजे. आणि म्हणून कोकण एक्सप्रेसने जो हा त्यांना जो पुरस्कार देण्याचं हे केलं आहे तो खरोखर एका योग्य माणसाला आणि योग्य काम करणाऱ्या व्यक्तीला आपण हा पुरस्कार देत आहात. माझ्याकडनं त्यांना मनपूर्वक त्या शुभेच्छा आहेत.
नुकताच कोकण एक्सप्रेसचा पुरस्कार ज्यांना जाहीर झाला आणि ज्यांनी चिपळूणमध्ये एक वेगळं नाव आपलं प्रस्थापित केलं आहे ते असे डॉक्टर यतीन सर यांच्यासोबत आम्ही गेल्या वर्षी चिपळूण एकता विकास म्हणजे ही संस्था स्थापन केली. डॉक्टर म्हणलं की आपल्यापुढे चित्र येतं की निव्वळ पेशंटशी त्यांचा संबंध असतो. पेशंट आणि डॉक्टर यातला दुरावा हा कायम राहतो, परंतु यतीन सरांकडे बघितल्यानंतर हा दुरावा कधी गळून पडतो आणि डॉक्टर हा मित्र असू शकतो हे फार पूर्वी जे वाटत होते आता पुन्हा एकदा दिसू लागले. सर्वांना बरोबर घेऊन कसं आपल्याला समाजामध्ये करता येईल, प्रत्येकाची ताकद त्यांना माहीत असते. प्रत्येकजण समाजात काम करताना त्याच्या ज्या कुवतीनुसार काम करतो आणि त्याला सोबत घेऊन त्याच्या ताकदीचा उपयोग आपल्याला समाजात कसा करता येईल हे ज्ञान डॉक्टरांना जे असायला पाहिजे ते यतीन जाधव सरांकडे आहे. समाज घडण्यासाठी, तो समाज बनवण्यासाठी डॉक्टरांसारखी माणसं पुढे यावीत अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
यामुळे डॉक्टर यतीन जाधव यांना हेल्प फाउंडेशन व कोकण एक्सप्रेसचा या वर्षीचा प्रॉईड पर्सन ऑफ द डिस्ट्रिक्ट या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि मनःपूर्वक शुभेच्छा.